Pune शहर म्हटलं की इथे जुने परंपरा, संस्कृती आणि खाद्यवारसा यांचा अनोखा संगम पाहायला मिळतो. या शहरात अनेक दशकापासून लोकांच्या चवीवर राज्य करणाऱ्या खाद्य ठिकाणांची परंपरा आजही कायम आहे. पुण्यातील MG road camp परिसरात असलेली सिटी बेकरी ही एक ऐतिहासिक ओळख बनली आहे. तब्बल 100 वर्षांची परंपरा लाभलेली ही बेकरी आजही आपल्या खास चवीमुळे पुणेकरांच्या जिभेवर राज्य करते. नेमकी याची सुरुवात कशी झाली याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात.
आणि माझे आजोबा इराणहून पळून आले. जेव्हा मुस्लिम लोकांनी इराणवरती कब्जा केला तर ते आमचे पारसी लोक पळून आले होते तिथनं. त्यावेळेस माझे आजोबा आधी इथं आले पुण्यात आणि तिथं समोर कोहिनूर हॉटेलला वेटर म्हणून कामाला होते. नंतर त्यांनी तिथं पार्टनर झाले. नंतर त्यांनी बिल्डिंग विकत घेतली. तर आजपर्यंत बिल्डिंग आमच्या परिवारमध्येच आहे. पण ते त्यांना ते हॉटेल बिझनेस आवडलं नाही, तर ते कोहिनूर हॉटेल त्यांनी भाड्यावर दिलं आणि त्यांनी बेकरी चालू केली. तर तसं आमची बेकरी चालू झाली. थर्ड जनरेशन आहे आणि माझा मुलगा फोर्थ जनरेशन आहे, म्हणजे चौथा जनरेशन आहे आता कामावर इथंच. सुरुवात तर माझ्या आजोबांनीच केली ती. त्यांचं नाव आणि माझं नाव एकच आहे. माझं नाव त्यांच्या नावावरनच पाडलंय त्यांनी. तर त्यांचं नाव बी सलामतच होतं, तर त्यांनी चालू केली होती. आणि त्यावेळेस <clears throat> मला माहीत नव्हतं, कारण मी तर नव्हतंच त्यावेळी. पण माझे वडील म्हणायचे की माझे आजोबा जेव्हा नवीन नवीन बिस्किट बनवायचे तर ते घरी आणायचे आणि माझ्या आजीला सॅम्पलसाठी द्यायचे खायला. मग माझी आजी म्हणायची, नाही हे नाही, असं नाही, तसं नाही. तर ते सगळे तसं फाईन ट्युनिंग केलंय आणि आता आमची रेसिपी सगळी सेट आहे. तर we don't change our recipe. सगळे ते एकसारखंच आम्ही करतात रोज. म्हणजे आज तुम्ही घेतलं तर उद्या पण तेच प्रोडक्ट भेटायला पाहिजे. असं नाही का आज एक आणि उद्या दुसरं, तसं नाही व्हायला पाहिजे. आता किती वर्ष झाले ते तर मी सांगू शकत नाही, पण 100च्या वर झाले असेल, कारण माझ्या आजोबांनी त्यावेळेस चालू केली होती आणि त्यावेळेस ते लोक काय डेट बीट वगैरे लिहत नव्हते. तर ऑब्व्हियसली आता थर्ड फोर्थ जनरेशन चालू झाले म्हणजे 100 वर्ष कमीत कमी तर झाले. आणि प्रोडक्ट्स तर we had traditional products like shrewsbury, batasa, cake, khari toast. पण आता एक 4 वर्षाआधी माझा मुलगा आलाय. He was त्यांनी केटरिंग केलं होतं आणि तो फाईव्ह स्टारमध्ये कामाला होता 4 वर्ष. तर त्यांनी पेस्ट्री शेफ हे कोर्स केला तिथं. मग आणि तो आला की आम्हाला दुसरी रेसिपीज थोडे फार थोडे आता नवीन प्रोडक्ट्स आम्ही जोडलेले आहे. लाईक आता आम्ही ॲपल पाय करतात, वॉलनट पाय करतात, चॉकलेट चिप कुकी करतात. ते सगळं नवीन, आता नवीन म्हणजे एक 4 वर्ष झाले सध्या चालू झाले. माझ्याकडे लगभग 20-30 प्रोडक्ट्स आहे आणि सगळे आम्ही झोमॅटोवर लिस्ट केलेले आहे. तुम्हाला वाटलं तर you can see it there. सगळं लिस्टवर डिस्क्रिप्शन सगळं फोटोग्राफ आणि डिस्क्रिप्शन संगती आहे तिथं. तर ते माझ्या लक्षात नाही, पण माझ्याकडे कस्टमर येतात 10 रुपये 10 पैसेला ब्रेड घेत होता, आता आजच्या दिवसात 40 रुपयाला एक ब्रेड आहे. तेवढं फरक पडले, इन्फ्लेशन म्हणतात त्याच्यात. त्यावेळेला 10 रुपयाला 10 पैसेला एक ब्रेड होता, आता 40 रुपयाला एक ब्रेड आहे. बाकी बिस्किटचं तर माझ्या आठवणी नाही, कारण त्यावेळेस मी नव्हताच. पण हे आमचे जुने गिराक म्हणायचे तेव्हा मला कळलं, कारण मी तर नव्हता त्यावेळी. आणि माझे आई वडील हे सगळं बोलतच नसत, कधी बोलत नसतात की आता असं झालंय, त्यावेळी एवढं होतं. आम्ही विचारत सुद्धा नव्हता. पण आमचे जे जुने कस्टमर येतात, लय म्हातारे म्हातारे 80-90 वर्षाचे, ते सांगतात. इराणी असं काय पदार्थ नसतो. बाकी एक दोन आम्ही पारसी डिशेस करतात, ते जिरा बिस्किट्स आहे आणि काजू बिस्किट्स आहे, ते पारसी लोकांचा फेवरेट असतो. तर you can say की पारसी डिशेस आम्ही करतात, मग इराणी सारखं काहीच प्रकार नाही. अजी स्टार्टिंगला बन आहे, आम्ही गोड फ्रूट बनपाव विकतात 10 रुपयाला एक. आता हे याची स्टोरी अशी आहे की माझे बन्स ॲक्च्युली खरं म्हणताल तर I should be selling for 15 रुपये, पण तरी मी 10 रुपयेच त्याचा कॉस्ट ठेवलं आहे. वी आर ॲक्च्युली आम्ही याच्यात काय प्रॉफिट कमवत नाही किंवा एखादा वेळी निगेटिव्हमध्ये सुद्धा विकू. पण तसं कसं आहे त्याचं की माझ्याकडे जे गिराक येतात ते बन घ्यायला ना, माझ्याकडे रिक्षावाले येतात, कामवाली बाया येतात, तर त्यासाठी मी गेल्या 5 वर्षांनी त्याचा रेट वाढलेला नाही, तेवढंच ठेवलं. आणि then of course माझ्याकडे महाग बिस्किट्स आहे, काजू बिस्किट्स आहे, चॉकलेट चिप बिस्किट्स आहे, त्याचे सगळे ते पदार्थ आतमध्ये जातात, ते महागच आहे. कारण अक्रोड वापरतो आम्ही, हनी वापरतो, ओट्स वापरतो, सगळं महाग आहे, काजू वापरतो, तर त्याचे रेट सगळे जास्तच आहे. त्या हिशोबाने आम्ही इथं पण आहोत आणि तिथं पण आहोत, ज्याला काय पाहिजे ते घ्यायचं.
आजच्या आधुनिक युगात जिथे नवीन कॅफे आणि बेकरी उभ्या राहिल्या, तिथे सिटी बेकरीने आपल्या गुणवत्तेवर आणि परंपरेवर विश्वास ठेवून ग्राहकांचा विश्वास टिकवला आहे. या बेकरीत गेल्यानंतर नक्कीच तुम्हाला जुन्या काळाची आठवण होते. Prachi Kedari, News18 Local, Pune.